चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीसाठी भाजपा व बाळासाहेबांची शिवसेना महायुतीच्या उमेदवार अश्विनी जगताप यांच्या निवडणूक जनसंपर्क कार्यालयाचे आज दिनांक 12 फेब्रुवारी रोजी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनानंतर दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या स्मृतीस अभिवादन केले. यावेळी खासदार श्रीरंग आप्पा बारणे, शंकर जगताप, महेशदादा लांडगे यांच्यासह महायुतीतील सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
मध्ये
सरक ना थोडं पलीकडे.
दोन आमदारांच्या अकाली अचानक जाण्यामुळे विधानसभेची पोटनिवडणूक लागली आहे. प्रामुख्याने चिंचवड की जिथे स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगतापांचं निधन झालं आणि कसबा जिथे आमदार मुक्ताताई टिळकांचं निधन झालं. या दोन्ही निवडणुकांचं मतदान 26 तारखेला होणार आहे. उमेदवारी अर्ज भरून झाले, छाननी झाली, माघारी झाली, सगळ्यांना चिन्ह मिळाली आणि आता निवडणूक प्रचाराला सुरुवात झाली. आणि त्यामुळे काल कसब्याचं निवडणूक प्रचार कार्यालयाचं उद्घाटन मी केलं.
तो मोबाईल कोणाचा आहे?
आज चिंचवडचं निवडणूक प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आम्ही सर्व सहयोगी पक्ष म्हणून केलेलं आहे. या कार्यालयातून पुढचे 26 तारखेला संध्याकाळी 5 वाजता शेवटचं मतदान होईपर्यंत निवडणूक मतदानाचं आणि पार्टीचा प्रचाराचं कोऑर्डिनेशन, संचालन ह्या कार्यालयातून होईल. मी हा विश्वास व्यक्त करतो की ही निवडणूक स्वर्गीय लक्ष्मण भाऊंनी पिंपरी चिंचवड भोसरी अशी जी महानगरपालिका आहे, या पिंपरी चिंचवड भोसरी महानगरपालिकेच्या विकासासाठी आपलं संपूर्ण आयुष्य खर्च केलं. मी असं म्हणणार नाही की अशा परिश्रमाने, कारण शेवटी हा प्रत्येकाचा पूर्वसंचित असतं, पण सतत तब्येतीकडे दुर्लक्ष केल्यामुळे, विशेषतः आजारी पडल्यानंतर तर त्यांनी खूपच दुर्लक्ष केलं. तर असं स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करून ह्या शहराचा विकास ज्यांनी केला, महेशदादा इकडे, तर त्या विकासावर ही निवडणूक चालली पाहिजे. आणि त्यामुळे मी माझ्या पार्टीच्या आणि सर्व सहयोगी पक्षाच्या कार्यकर्त्यांना असं म्हणणार आहे, उणी दुनी काढण्यामध्ये ही निवडणूक खर्च करू नका. लोकांना त्याच्याशी काही पडलेलं नाही. भाऊंनी या शहराच्या विकासासाठी काय केलं?
देवेंद्रजीने या राज्याच्या विकासासाठी काय केलं, मोदीजीने या देशाच्या विकासासाठी काय केलं, हे इतकं मोठं आहे की ज्यामुळे 14ला 272 खासदार आल्यानंतर पंतप्रधान होता येतं, तर मोदीजींना 282 मिळाले, कारण गुजरातचा विकास लोकांनी पाहिला होता. 19ला 272 खासदारांना पंतप्रधान होता येतं, 303 मिळाले, सहयोगी पक्ष वेगळे. आणि आताही 24ला चिन्ह असं दिसतंय की 400 खासदारांची संख्या क्रॉस होईल. सर्वे रिपोर्ट वगैरे ठीक आहे, अजूनही खूप वेळ आहे ना. मोदीजींच्या एकूण योजनेमध्ये खूप गोष्टी आहेत ज्याला इंग्लिशमध्ये प्रोग्रेसिव्ह अनफोल्डमेंट म्हणतात. ती प्रोग्रेसिव्ह अनफोल्डमेंट म्हणजे हळूहळू उलगडत जाणं, ते अजून आहे. आणि त्यामुळे डेफिनेटली निश्चितपणे असं कामावर 2024ला ते 400 जागा क्रॉस करणार आहेत. आणि त्यामुळे विकासाचे मुद्दे इतके आहेत, म्हणजे आता शास्तीकराचा मुद्दा माननीय लक्ष्मण भाऊंनी लावून धरला. ज्या शास्तीकराच्या बाबतीमध्ये फक्त आता गव्हर्नमेंट नोटिफिकेशन निघायचं राहिलेलं आहे. 12.5% परताव्याच्या बाबतीमध्ये लक्ष्मण भाऊंनी विषय लावून धरला की जर नवी मुंबई झाली, तिथे ज्यांनी जागा दिल्या त्यांना 12.5% डेव्हलप मिळालं, इथे मिळालं पाहिजे, फक्त नोटिफिकेशन निघणं बाकी राहिलेलं आहे. मामा आसगेटचं धरण पूर्ण झालं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आद्रा धरण पूर्ण झालं की ज्याच्यामुळे किंवा आद्रा धरणामुळे मधलं पाणी उचलायची परवानगी मिळाली, ज्यामुळे खूप पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पिंपरी चिंचवड भोसरी महानगरपालिकेत आहे तो संपणार आहे. तर लगेच तुम्ही प्रश्न विचारून संपला नाही तर आचारसंहितेमध्ये असे निर्णय करता येत नाहीत. आचारसंहिता असतानाही निवडणूक आयोग काही गोष्टींची परवानगी देऊ शकते, ती मिळाली तर निवडणूक काळात सुद्धा ते सुरू करता येईल. पण नॉर्मली अशी पद्धत आहे की आचारसंहितेच्या काळामध्ये विकास कामं पूर्ण जरी झाली असली तरी त्याची सुरुवात, त्याचं उद्घाटन करता येत नाही. आणि त्यामुळे ही निवडणूक ही मोदीजींनी ह्या देशाचा विकास कसा केला, आज देशामधलं दळणवळणाचं सगळं नेटवर्क हे कसं उभं राहिलं. साधं परवाचं बजेट घ्या की ज्या बजेटमध्ये 14ला माननीय मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर पहिल्या बजेटमध्ये त्यांनी 2.5 लाखाला इन्कम टॅक्स भरावा लागणार नाही, ते 5 लाख करून टाकलं. त्या बजेटमध्ये 7 लाख करून टाकलं. एक सामान्य मध्यमवर्गीय माझ्यासारखा जो असतो त्याला 2.5 लाखानंतरच्या प्रत्येक रुपयाला 30% टॅक्स भरावा लागणार होता. तो आता 2.5 लाख ते 7 लाखापर्यंत 30% वाचला, म्हणजे किती वाचले, तर डायरेक्ट 1.5 लाख रुपये वाचले. एका सामान्य माणसाने परिश्रम करून मिळवलेल्या पैशावरचे 1.5 लाख मोदीजी वाचवतात, त्यावेळेला तो मोदीजी जिंदाबादच म्हणतो. त्यासाठी तो पार्टीचा कार्यकर्ता असावा लागत नाही, कारण तो लाभार्थी असतो, हे मला मिळाले.
300 स्क्वेअर फीटचं घर हे मोफत जेवायला मिळतं, त्यावेळेला तो म्हणतो की ए तुझं पक्ष विषय बाजूला ठेव, मला मोदीजीने घर दिलं, आजपर्यंत कोणी दिलं काय? टॉयलेट मिळालं की तो म्हणतो हो माझ्या बायकोला बाहेर जायला लागायचं टॉयलेटला, बिचारी सकाळी 7 नंतर जाऊ शकत नव्हते, संध्याकाळी अंधाराची वाट बघावी लागत होती, तू दिलं काय टॉयलेट? असे खूप मुद्दे आहेत. महाराष्ट्रामध्ये 6 महिन्यामध्ये पेट्रोल डिझेलवरचा वॅट हा 2.5 वर्षामध्ये उद्धवजींना रद्द करता आला नाही. तो वॅट की ज्या वॅट रद्द करणारे 6,000 कोटीचं तिजोरीचं नुकसान झालं, पण केला रद्द, सामान्य माणसाची आवश्यकता होती. 75 वर्षाच्या वरच्यांना ST bus free, त्याच्यातून काही लाख लोकांनी गेल्या 6 महिन्यात फायदा घेतला. मुख्यमंत्री आरोग्य सहायता योजना जी देवेंद्रजींनी डेव्हलप केली आणि 3-3, 5-5, 12-12 लाखाचे चेक मिळायचे, उद्धवजींच्या काळात बंद झाली, ती पुन्हा सुरू झाली. गेल्या 6 महिन्यामध्ये मी चंद्रकांत बच्चू पाटील आमदार कोथरूड याने जवळजवळ 2 कोटी रुपये ह्या योजनेतून लोकांना मिळवून दिले आणि ही एकूण अमाऊंट गेल्या 6 महिन्यामध्ये 100 कोटी क्रॉस झाली. अशा एक ना दोन अनेक गोष्टी आहेत. मग 50,000 रुपये नियमितपणे कर्ज भरणाऱ्यांना प्रोत्साहन अनुदान घोषणा केली उद्धवजींनी, ती इम्प्लिमेंट केली एकनाथजी आणि देवेंद्रजींनी. तर यामुळे लोक मतं देणार आहेत. त्यामुळे माझ्या सगळ्या सहयोगी पक्षांना मी आवाहन करणार आहे की समोरच्या उमेदवाराचं नावही घेऊ नका, काही संबंध काय त्यांचा प्रचार त्यांना करू दे, सांगू दे त्यांना 2.5 वर्षात काय काय केलं.
तर नवीन राज्यपाल जे आहेत महाराष्ट्राला मिळाले आहेत उमेश बैस.
येणाऱ्या नवीन राज्यपालांचं मी महाराष्ट्रामध्ये स्वागत करतो आणि आम्हा सगळ्या मंत्रिमंडळाला त्यांच्याबरोबर काम करताना खूप सुलभता होईल, प्रेरणा मिळेल अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो.